सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रमांसाठी विशेष अभय योजना आणणारं विधेयक उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज विधानसभेत सादर केलं. या योजनेमुळे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांकडे थकलेल्या पंचवीस हजार कोटी रुपयांची वसुली करणं शक्य होईल. या विधेयकामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांना दिलासा मिळू शकेल. गोवंश तस्करीच्या गुन्ह्यात एखादा आरोपी वारंवार पकडला गेला तर त्याच्या विरोधात मकोका म्हणजेच संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमाअंतर्गत कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे. विधानसभेत त्यांनी ही घोषणा केली. गायीच्या तस्करीवर गृह मंत्रालयाची करडी नजर असून हे गुन्हे थांबवण्यासाठी कठोर पावलं उचलली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याआधी सभागृहात आज दिशा सालियन हिच्या संशयित मृत्यूबाबतचा मुद्दा अमित साटम यांनी उपस्थित केला. तिच्या वडिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असून राज्य सरकारमधील माजी मंत्री यात गुंतला असल्याचं ते म्हणाले. सतीश सालियन यांनी संशय व्यक्त केलेल्या सर्व व्यक्तींना अटक करून त्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. त्याला अर्जुन खोतकर यांनी पाठिंबा दिला. यावर सदर प्रकरणात चौकशी सुरू आहे. या प्रकरणी संबंधित न्यायालयाचे आदेश असतील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली. नागपूर महानगरपालिकेतील तीन हजार आठशे पाच ऐवजदार कर्मचाऱ्यांना लाड पागे समितीच्या शिफारसी लागू व्हाव्यात यासाठी त्या कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्यात येईल अशी ग्वाही प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी सभागृहात दिली.